हाय गाईज, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं प्लॅनेट मराठीवर खूप खूप स्वागत. माझ्यासोबत आहे नम्रता. नम्रता, खूप खूप स्वागत. chikichiki booboomboom मित्रांचा सिनेमा आहे, धमाल झाला आणि गाण्यात पण तू खूप गोड दिसली आहेस. कसं वाटतं की मित्राचा सिनेमा एवढा मोठा स्केलला रिलीज होतोय?
खूपच छान वाटतंय. याआधी आम्ही एकदा येऊन तर बघा नावाचा सिनेमा केला, ज्याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेत होतो आम्ही सगळे. इथेही अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेत 17च्या 17 कलाकार आहेत. तुम्हाला पोस्टरवर फक्त हे एवढे कलाकार दिसत असले, तरी हे थ्रूआउट या सिनेमात आहेत. हे प्रमुख भूमिकेत आहेत. पण सिनेमामध्ये प्रत्येक वेळी हा इथे दरवाजा आहे. ह्या दरवाजातनं प्रत्येक एका व्यक्तीची एंट्री होत असते आणि ती सिनेमाची गोष्ट पुढे नेते. त्यामुळे त्या प्रत्येक तो कलाकार ह्या सिनेमातला महत्त्वाचा आहे, जो प्रमोशनल साँगमध्ये तुम्हाला दिसणार आहे. त्यामुळे येस, खूप मजेशीर झालाय सिनेमा. वेगवेगळे विनोदवीर एकत्र आलेले आहेत. वेगवेगळे शैलीतले विनोदवीर एकत्र आले. त्यामुळे मी पूर्ण खात्रीपूर्वक सांगते, की सुपरहिट आहे सिनेमा.
या सिनेमाची प्रोसेस जेव्हा सुरू झाली तेव्हापासून तू प्रसादच्या सोबत होतीस, पण काही कारणास्तव हा सिनेमा तू करू शकली नाहीस.
येस. हां.
पण तरी सुद्धा तू स्वतःहून या सिनेमाला तुझ्या भूमिका इंटर तू केली आहे.
येस.
तो किस्सा काय त्या मागचा?
<chuckles> काही नाही. नाच गं घुमा हा सिनेमा जो गेल्या वर्षीतला सुपरहिट सिनेमा होता आणि त्यात मी होते प्रमुख भूमिकेत. तर तो त्या सिनेमाचं ऑलरेडी कास्टिंग झालं होतं. नाच गं घुमाचं मी सिनेमाच्या तारखा माझ्याकडे आल्या होत्या आणि त्या दरम्यान ह्याच्या डोक्यात थॉट आला. मग त्याच्यावर काम सुरू केलं आणि ते त्याच दरम्यान त्याला सुद्धा शूट करायचं होतं सिनेमा. त्यामुळे मला त्या सिनेमाचा भाग मोठ्या लेव्हलला होताना नव्हतंच येणार कारण ऑफकोर्स. पण मग मी गोष्ट ऐकल्यामुळे मी म्हटलं, की हा एक छोटासा रोल आहे. तो मी करू का? मला आवडेल. नाही पण अगदीच 4 म्हटलं ना, पण खूप महत्त्वाचा रोल माझ्यासाठी तो खूप महत्त्वाचा रोल आहे. कारण त्याच्यामुळे गोष्टीचा शेवट होतो आणि अजून एक सरप्राईज मिळेल ते तुम्हाला शेवटी सिनेमा बघितल्यावर कळेल. तर मला आवडेल हा रोल करायला. मी करेल जरी 4 लाईन्स असेल. त्यामुळे येस, मी आले आणि तो ॲक्चुअली मी तेच मगाशी सांगितलं तसं, की मी विचार करत होते, की 2 दिवसात काहीतरी अजून बरं काहीतरी काहीतरी शोधा माझ्यासाठी. पण जसं आमचे लेखक झोपल्यामुळे माझा रोलही झोपला. त्याला नाही सुचला. पण नाही, मी एक छोट्याशा भूमिकेत आहे, पण अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेत. याच्यात मला अभिमान आहे आणि माझ्या मित्रांचा सिनेमा आहे, याचा मला अजून जास्त अभिमान आहे.
आणि सगळ्यात म्हणजे 17 कलाकारांची फौज सिनेमात आहे, सगळे एकापेक्षा एक मास्टर कॉमेडीतले.
हो.
तर ही भट्टीच म्हणजे हा विचार कल्पना करूनच होते की 17 कलाकार पडद्यावरती म्हणजे काय धमाल उडाली असेल?
खूपच मज्जा आली आहे, जी तुम्हाला चित्रपटगृहात जाऊन बघायला मिळेल. सगळ्यांनी एकतर नाईट शिफ्टमध्ये विनोद केलाय. ही जास्त अंडरलाईन करण्यासारखी गोष्ट आहे, की रात्री विनोद केलेत या लोकांनी जागं राहून. पण त्यांची इंटेन्सिटी कमाल होती आणि त्यांनी खूप चांगलं नियोजन केलं होतं वेळेचं. त्यामुळे कमाल धम्माल झालेला आहे हा सिनेमा. गोष्ट तर फारच अप्रतिम. मी सांगता येत नाहीये ह्याचं वाईट वाटतंय, कारण गोष्ट सांगितली तर मग काहीच नाही मजा येणार.
नाही, आम्हाला पण
ती गोष्ट तुम्हाला थिएटरमध्येच जाऊन बघायला मिळेल.
आणि या सिनेमात मला सगळ्यात जास्त काय आवडलं सांगू? तुमच्या टायटल सॉन्गमध्ये सचिन गोस्वामी सर जे नाचले ना, गोड नाचले.
किती गोड नाचले, खूप क्यूट नाचले. त्यांनी एक वेगळा त्यांचा त्यांचा स्वॅग कॅरी केलाय आणि हे आम्ही त्यांच्याकडनं शिकत आलोय ना हे सगळं, त्यामुळे प्रश्नच नाहीये.
Thank you, thank you so much. Wish you all the best.
Thank you so much. Thank you.